नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Casual Chapaच्या या नवीन सेगमेंटमध्ये, ज्याचं नाव आहे खवय्ये भाऊ. आणि हो, एक गोष्ट सांगतो तुम्हाला आठवणीने, आता हा नवीन सेगमेंट राहिलेला नाही, ऑलरेडी त्याचे चार पाच एपिसोड आमचे झालेले आहेत. सो तुम्ही आमची टॅगलाईन तर विसरला नाही आहेत ना, सख्खे भाऊ चांगलं चुंगलं खाऊ.
गेले काही दिवस लोकांना असं वाटतंय, आमच्या प्रेक्षकांना असं वाटतंय की आम्ही फक्त नॉन व्हेजिटेरियन हॉटेल्सला व्हिजिट करतोय आणि फक्त नॉनव्हेज लव्हर आहोत की काय, पण तसं खरं नाहीये.
हम्म. हम्म, हो
आम्हाला शाकाहारी आणि मांसाहारी है ना, आणि ह्या सगळ्याच जे काही जेवणामध्ये पदार्थ आहेत ते आम्हाला फार आवडतात आणि आम्हाला शाकाहारी खरं तर खूप आवडतं, म्हणजे खरं तर सात्विक आहे फूड्स है ना.
हो.
त्यामुळे आज आम्ही तुम्हाला घेऊन आलोय खरं तर ठाण्यातल्या एका अनोख्या आणि वेगळ्या सप्रे फूड्स मध्ये.
सप्रे फूड्स, मराठमोळ्या खाद्यपदार्थांची परंपरा. भाई मी ना अं, त्या दिवशी असंच एक गुगल करत काहीतरी बघत तेव्हा ना मला तेव्हा हे आलं सप्रेचं, आणि ह्यांच्याकडे युनिक आयटम जो मला बघायला मिळाला तो होता की रॅप्स.
अच्छा अच्छा अच्छा, हम्म.
आपण जो रॅप्स खातो, तर तू म्हणशील रॅप तो नाही, मी गायकर रोडमध्ये मग नाशिक खूप तो रॅप नाही, हा रॅप्स असतात जे बाहेर गावीच्या देशामध्ये खूप फेमस आहेत आणि आता ते आता आपल्या इथे ते ट्रेंड येत आहे हळूहळू, sort of sort of Frankie.
पटी रॅप म्हणजे Frankie Frankie sort of thing असं तुला म्हणायचं. हा हा,
पण मी तुम्हाला एक सांगतो ना, ह्यांच्याकडचे जर रॅपची जर तुम्ही नावं ऐकली तर तुम्हाला खरंच असं वाटेल की भाई हे काहीतरी युनिक आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो नीट आहे. पहिल्या नंबरवरती आहे पिठलं रॅप, दुसऱ्या नंबरवरती आहे कोथिंबीर वडी रॅप, तिसऱ्या नंबरवर आहे वडा रॅप, म्हणजे आपला बटाटा वडा असतो ना.
कडक, एक नंबर.
आणि त्यात त्यांनी असं सांगितलंय की हे जे रॅप ते बनवतात ते भाकरीपासून बनवतात, म्हणजे हेल्दी रॅप.
अच्छा,
आपण मगाशी तुम्हाला ओपनिंगला आम्ही सांगितलं की हेल्दी फूड आहे.
बरोबर
सो इथे नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी आणि ज्वारीची भाकरी याच्यामध्ये तो रॅप बनवतात.
बरोबर
की म्हणजे मेयोनीज वगैरे हे सगळ्या गोष्टी काहीच वापरत नाही.
बरोबर.
त्यांच्या वेगवेगळ्या चटण्या आहेत ज्या नॉर्मल आपल्या मराठमोळ्या गरीब पद्धत आपण ज्या वापरतो, आणि मग हे सगळं म्हणजे पिठलं वगैरे. सो मला हे खायची इतकी उत्सुकता आहे ना, अजून बरंच काही काही आहे त्यांच्याकडे. उपवासाची थाळी खूप छान आहे, श्रीखंडपुरी आहे. सो item
हा, म्हणजे मला असं वाटतं की हा- ही जागा अशी आहे की जिकडे तुम्ही व- एकतर लवकर लवकर जायचंय, काहीतरी खायचंय पटकन, तर तुम्ही ते खाऊ शकता.
snacks item.
एक स्नॅक्स आयटम, बरोबर. म्हणजे तुम्ही सकाळी लवकर येऊन नाश्ता करू शकता.
हम्म
म्हणजे टिपिकल पुण्यामध्ये मी असं बघितलं की पुण्यात सकाळी लोक रविवारी छान जमतात आणि एखादा ग्रुप जमतो आणि मग ते वैशाली, रुपाली किंवा बाजूला शबरी वगैरे तिकडे बसून नाश्ता करतात. आपल्याकडे असा अजून प्रकार तसा नाही, पण I think this is the culture which आपण आपल्याकडे आणू शकतो.
नाही आलाय तो म्हणजे.
तर बघा, नाश्त्यामध्ये ऑप्शन आहेत तुम्हाला, बटाटा वडा प्लेट आहे, कट वडा आहे, कांदे पोहे आहेत, सांजा आहे, भाजणी थालीपीठ आहे, बरोबर. मग उपवासाचे पदार्थ आहेत मेन म्हणजे. सो जर तुम्ही उपवास करत असाल, साबुदाणा खिचडी आहे, साबुदाणा वडा आहे, उपवास थालीपीठ आहे, फराळी मिसळ पण आहे.
हम्म.
हा wrap तर हर्षदने तुम्हाला सांगितलेच, पण मला असं वाटतं की मील हा पण ऑप्शन याच्यात दिलाय,
मिल आहे. मिलमध्ये पण बघ, म्हणजे त्यांच्याकडे तीन कॅटेगरीज आहेत. एक्झिक्युटिव्ह मील आहे, प्रीमियम मील आहे आणि उपवासाचं पण मील आहे.
बरोबर.
एक्झिक्युटिव्ह मीलमध्ये नॉर्मल पुरी भाकरी, एक भाकरी किंवा पुरी वगैरे असं, पण प्रीमियम मीलमध्ये तुम्हाला स्वीट्स मिळेल, श्रीखंड पण. आणि ह्यांचं एक मी बघितलं की हे मील ते पार्सल सुद्धा देतात, म्हणजे तुम्हाला जर तुमच्याकडे काही घरी कार्यक्रम वगैरे असेल, ऑफिसमध्ये असेल, येस, सो हे खूप छान आयटम, म्हणजे परवडेबल आयटम आहे.
अच्छा, ऑफिसेसमध्ये वगैरे कॉर्पोरेटमध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे प्री ऑर्डर करू शकता.
आणि टेस्ट वाईज आता कसं ते पुढे आम्ही तुम्हाला सांगत जाऊच हळूहळू. भाई एक अजून एक, भाई यांच्याकडे पियुष आहे.
पियुष आहे, क्या बात.
अजून खूप लोकांना पियुष हा काय प्रकार असतो माहितीच नाहीये लोकांना.
हो,
म्हणजे आम्ही कधी कधी असं सांगतो लोकांना, अरे भाई ते पियुष मागव, तर पियुष म्हणजे काय? तर मी पियुष पण इथं टेस्ट करून आम्ही तुम्हाला सांगतो,
हे डाएट चहा आणि डाएट कॉफी म्हणून आहे, ते आपण जरा त्यांनाच आता विचारूया की नक्की काय प्रकरण आहे, तर आपण त्यांना बोलूया आणि मग आपण ऑर्डर पण देऊया.
विचारूया. हम्म. काका, काय स्पेशल तुम्ही आम्हाला काय सजेस्ट कराल?
जेवायचं आहे की स्नॅक्समध्ये पाहिजे प्रॉपर?
अं, आता टेस्ट पहिले आम्हाला wrap तुमच्याकडचे खायचे,
येस,
हो हो,
ते खूप फेमस आहेत आणि ऐकलं आम्ही बरेच.
बरोबर
आणि मग बाकीचे पण थोडे थोडे आयटम्स आपण टेस्ट करूया, म्हणजे आम्हाला प्रेक्षकांपर्यंत टेस्ट सांगता येईल कशी होती.
बरोबर, चालेल. रॅप्समध्ये तीन आहेत, एक तर बटाटा वडा, कोथिंबीर वडी, नाहीतर पिठलं रॅप. यातलं तुम्ही कुठचं प्रिफर? सगळे भाकरीमध्ये आहे.
ओके,
भाकऱ्या पण तीन प्रकारचे आहेत, ज्वारी, नाचणी आणि तांदूळाची भाकरी.
अच्छा, ओके. अं, मला वाटतं आपण नाचणीची भाकरी ट्राय करूया.
ज्वारी चालेल, ज्वारी ज्वारी ज्वारी.
बरं चालेल, मग ज्वारीच्या भाकरी ट्राय करूया.
ज्वारी त्याच्याने मेयोनीज नाही, चटण्या कुठच्याही आपल्याला सॉसेस कुठचेही येणार नाही, फक्त चटण्या वापरल्या जातात.
आणि अच्छा, ओके, क्या बात.
पूर्णपणे हेल्दी wrap येतो.
मग आम्हाला एक कोथिंबीर वडी wrap तुम्ही द्या.
ठीक आहे,
हम्म. मला वडा म्हणजे एक प्लेट वडा आहे ना त्याच्यात,
आणि
वडा पण मिळेल त्याच्याकडे.
वडा डन. आणि टेस्टला आपण हा, आणि
बटाटा वडा,
हा, एक प्लेट बटाटा वडा
साबुदाण्याचा वडा पण एक आपण ट्राय करू
साबुदाणा वडा,
चालेल.
उपवासाचं, म्हणजे ते पण आपल्याला सांगता येईल.
बरोबर.
आणि एक काम करा, एक मील मध्ये जर ऑप्शन असेल तर एक मील मध्ये ऑप्शन करा.
मीलमध्ये हे प्रॉपर ऑप्शन आहे, म्हणजे पूर्ण पाच पुऱ्या किंवा भाकरी ऑप्शन आहे तुम्हाला.
अच्छा,
हम्म.
नंतर भाजीमध्ये तीन भाजी आहेत, बटाटा भाजी किंवा मटकी उसळ किंवा पिठलं.
ओके
नंतर अ, गोडामध्ये श्रीखंड, गुलाबजाम, शिरा किंवा मोदक आहे
हम्म.
ओके,
आणि मसाले भात, लसूण चटणी वगैरे ते सर, कोथिंबीर वडी किंवा आळू वडी.
मस्त मस्त. ते तुम्ही तुमच्या हिशोबाने एक करा, मला एक आम्हाला एक मील द्या आणि शेवटी आपण बघूया काय मागवायचं, मोदक किंवा काय गोडमध्ये घ्यायचं, तसं आपण ते बघूया.
चालेल चालेल,
पियुष मी पिणार आहे.
नक्की नक्की नक्की.
आता सांगितलं प्रेक्षकांना की पियुष मला हवंच आहे.
पियुष तर सगळ्यात शेवटी येणार
चालेल.
क्या ठीक आहे.
अच्छा, मला विचारायचंय, हे डाएट चहा प्रकरण काय?
Without sugar.
अच्छा, विदाऊट शुगर, मग तुम्ही त्याला ओके ओके
Without sugar. Sugar म्हणजे आपण म्हणतो की त्रास होतो म्हणून म्हणून तो
हम्म
बरोबर बरोबर ओके.
डाएट का होतो.
आणि डाएट कॉफी म्हणजे same black coffee, black coffee.
Same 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 black coffee नाही, without sugar.
Okay okay, without sugar coffee.
milk, दुधाचीच coffee फक्त Without sugar.
दुधाचीच coffee फक्त विदाउट शुगर.
चालेल.
Okay, nice.
आता लेमन टी पण चालू होईल एक पुढल्या आठवड्यापर्यंत. लेमन टी पण आहे, ब्लॅक टी पण आहे.
अच्छा, सांजा म्हणजे आपण जो शिरा म्हणतो तोच ना?
सांजा म्हणजे हा तिखट शिरा.
तिखट शिरा, करेक्ट.
तिखट शिरा. सांजा पोळी आहे ती गोड शिऱ्याची पोळी, गोड
हा
ओके ओके ओके, मस्त
पुळ्या शिरा स्टफ केलेली, तो स्वीट म्हणून ती स्वीट मध्ये जातो. किंवा पुरणपोळी सारखीच आलू पराठा असेल तसंच तो शिरा स्टफ केलेला असतो.
मस्त.
चालेल, येऊ दे.
ठीक आहे, हे आता आणा, बघूया आपण खाऊन नंतर.
Yes, thank you.
मला असं वाटतं ना, सध्याच्या घडीला मी जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे.
हम्म
म्हणजे असं भरलेलं ताट आणि यार ही श्रीमंती आहे महाराष्ट्राची.
अच्छा. हम्म
बघा ना काय वैविध्य आहे जेवणामध्ये. म्हणजे उपवासामध्ये साबुदाण्याचे वडे आहेत, गरम गरम कुरकुरीत, इथे हे wrap ठेवलाय नवीन, पुरी श्रीखंड, आ क्या बात आहे यार.
तुला
तू मील टेस्ट करतोय का पहिली? हा,
टेस्ट भाई, आळूवडी आपली सगळ्यात फेवरेट आहे माझ्या आळूवडी. सो बेसिकली हा मील आहे, ह्यामध्ये मसाले भात आहे, गरम पुऱ्या आहेत, विशेष होतो गरम पुऱ्या खायची मजा वेगळी आहे.
मस्त आहे.
बटाट्याची भाजी आहे यात, अळूवडी आहे, लसणाची चटणी आहे, दही आहे, पापड आहे. सो बेसिकली एक माणूस व्यवस्थित खाऊ शकतो एवढं जेवण आहे. आणि आपण ज्याची सगळ्यांना मग आपण इंट्रोड्यूस करतोय जो आयटम, सो तो हा तो कोथिंबीर वडी wrap आहे, त्याच्याकडे मी येणार आहे थोड्या वेळाने. साबुदाणे वडे आहेत, कुरकुरीत तर दिसत आहेत.
हम्म, हम्म, तुला देतो.
हा हा खाऊ मध्ये हम्म शेंगदाण्याची चटणी वाटतं. हम्म चटणी खूप युनिक आहे. वा, चालू करूया.
मेन म्हणजे साईज खूप मस्त आहे है ना, खूप ऑइली नाही आहे, त्यामुळे you should definitely try.
हम्म हे आपण
सुरू कर, रॅपनी सुरू कर.
ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहात तो wrap मी आता टेस्ट करतो. हम्म हे मजा आहे. तुला सांगतो ना, मी युजली wrap किंवा फ्रँकी वगैरे खात नाही, पण ज्वारीची भाकरी त्यात कोथिंबीर वडी स्मॅश करून हम्म कमाल. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथे खरंच या, wrap तरी खायला या, तुम्हाला हा आयटम खरंच खूप आवडेल. रनिंग आयटम आहे, जाता जाता पटकन घेऊन जाऊ शकता तुम्ही.
यार मुलांसाठी, जिमवाल्यांसाठी है ना, ज्यांना तू जात होतास जे जिमला म्हणजे फी भरून सोडली ती माहिती आहे मला, अशा लोकांसाठी ना हा बेस्ट ऑप्शन आहे यार.
हम्म. हो मग सोडली मी आता.
म्हणजे कधी कधी संध्याकाळी भूक लागते, कळत नाही, आणि मग तुम्ही सँडविचच खाता फक्त बाहेर है ना यार.
वडापाव खाता.
ते सबवे बिबवे सोडा यार, हे भारी आहे. म्हणजे मला वाटतं याची कॉस्ट काय मी बघतो आता, पण साठ सत्तर रुपयाला असेल सँडविचच्या रेटमध्ये. ज्वारीची भाकरी आहे मस्तपैकी, आतमध्ये सगळं देशी आहे, काय काय टेन्शन आहे यार.
हम्म.
मुलांना टिफिनसाठी वगैरे पण I think this is one of the best option. तुम्हाला कुठेतरी जायचंय बाहेर ट्रिपला वगैरे, हे कॅरी करा.
खरंच खूप चांगला आयटम.
ज्वारीची भाकरी तो खूप वेळ टिकते. तुम्हाला माहिती आहे पंढरीच्या वारीला पण लोक ज्वारीची भाकरी थापून घेऊन जातात, कारण ही भाकरी खूप काळ राहते.
हो,
अरे मस्त आयटम आहे यार, मस्त, मला आवडतं.
तो बोला ना, सबवे बिबवे सोडा, सबवे सोडा, फ्रीवे घ्या महाराष्ट्राचा, मजा आहे तुम्हाला खायला.
हम्म.
पुरी, गरम पुरी आणि बटाट्याची भाजी, ते आपलं कॉम्बिनेशन आहे मराठमोळं. So let me try this. Proper homemade बटाट्याची भाजी आहे. उपवासाची बटाट्याची भाजी चव असेल तसं मला.
मस्त,
हा, खूप हेल्दी आहे.
आळूवडी पण छान हे ना. असं मला असं वाटतं दिवाळीमध्ये बऱ्याच घरी गेट टुगेदर होतात आणि तुम्हाला पण जेवायला बाहेर जायचं असतं आणि नेहमीचं हॉटेल युजली तुम्हाला कंटाळा आलेला असतो.
हम्म. हम्म.
यार हे ट्राय करा, हे मस्त आहे, अफलातून आहे आणि खरंच सफिशियंट आहे का माझ्यासाठी है ना. ऑफकोर्स आपण डिस्कस करू त्याची कॉस्टिंग काय ती नंतर, पण ही थाळी एक नंबर आहे, छान आहे.
खरंच आहे.
साबुदाण्याचे वडे अप्रतिम आहेत. रॅप तर म्हणजे प्रेमात आहे मी.
तोड
आता सगळ्यात मला वाटतं हे रॅप खाऊन मी शेवटी रॅप करीन की काय असं मला वाटायला लागलं व्हिडिओच्या एंडला.
ना. हम्म.
भाग वेगळा. श्रीखंड असं ना ते मला मगासपासून खुणावतंय, कारण ना त्याच्यावर आहे ना मला ना असा केसर दिसतोय वरती, हा बघा दिसतोय केसर.
हा हा.
त्याचं मी असं मगासपासून आपण श्रीखंडाकडेच बघतो, तर आता मी तुम्हाला श्रीखंड खाऊन दाखवणार.
हम्म.
श्रीखंडाची पण ना एक खासियत असते, त्याचं छान मुरलं पाहिजे रे, त्याचं लागलं पाहिजे श्रीखंडाचं, त्याची मजा वेगळी आहे. क्या बात आहे, मस्त, खूप गोड नाहीये, मस्त लागले, ठीक आहे. आता दसरा झालाय, असं श्रीखंडपुरी म्हणजे आमच्या कॅ कॅज्युअल छापाच्या त्या एपिसोडवर इन्स्टावरनं पण मी टाकलं होतं एक मध्ये की श्रीखंडपुरी आणि म्हणजे दसरा म्हणजे श्रीखंडपुरी, that's it.
मी विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
Yes, class.
हम्म.
ही भाकरी आहे ना, मशीनची भाकरी नाही,
हम्म
आपली भाकरी.
सॉफ्ट आहे.
ओके.
करा.
आणि मी एक सांगतो ना, भाकरी बोलली की मला आईची आठवण येते.
वा वा.
आई म्हणजे हरिश्चंद्रगडावरची सगळ्या ट्रेकर लोकांची माय, जिथे तुम्ही गेल्यानंतर तशी बसलेली असते चुलीच्या बाजू.
हरिश्चंद्रगड.
मी कायम तिला आजपर्यंत चुलीच्या बाजूलाच पाहिलेली. आला की गरम गरम भाकरी ती स्वतःच्या हाताने थापणार. तुम्हाला सांगतो, तिच्या हाताला इतकी चव आहे ना, तिने कसलीही भाजी बनवते, चिकन मटन खायला लांब हो, तुम्ही साधी मेथीची भाजी ना कांद्यावर परतली तरी तरी तिची चव इतकी भन्नाट लागते ना, आठवण आली आज मला तिची एक भाकरी बघून.
पातळ, मला ते बटाटा आणि टोमॅटोचा पातळ रस्सा आठवतो असं तिने कधीतरी केलेला.
रस्सा रस्सा रस्सा.
आणि कमाल आहे यार, म्हणजे नो डाऊट हे शहरात बसलोय पण आता ना मी पोचलो तिकडे, कोकण कड्यावरच्या झोपडीत त्या घरात पोचलोय, तिथे आई भाकऱ्या थापते आणि तिची शैली, ती भाकरी थापते, गरम केली की ती बाजूला चुलीजवळ ना टेकवून उभी करून ठेवून देते.
हो, सिरियसली हो,
तिला अजून एक शेक लागतो आणि मस्त असा एक आरोमा येतो त्या ह्याचा चुलीचा.
आम्ही तुला खूप मिस करतो आहे आज, येऊ लवकरच भाऊ.
येतोय चेहऱ्यावर आहे ना माझ्याशी तृप्त भावना आहे किंवा काय जेवलोय ना, मस्त जेवण होतं, अप्रतिम जेवण होतं. रॅप एक नंबर, मी परत परत रॅपबद्दल बोलून, रॅप एक नंबर, साबुदाणा वडा सुंदर, जेवण पण छान होतं, काहीच प्रॉब्लेम नाही. मसाले भात एकदम छान मसाले भात होता, काजू वगैरे त्याच्यामध्ये होते आणि श्रीखंड पण सुंदर.
हो,
आणि आता ना आम्ही ते असतं ना शेवटी यार, माझं इंस्टाग्राम हँडलच गरम वडापाव आहे. वडा हा पहिलं प्रेम आहे, म्हणजे ह्याचं पण आणि माझं पण, आणि मला माहिती आहे बघणाऱ्यांचं पण कितीतरी लोकांचं वडा हे पहिलं प्रेम असेल. हा म्हणजे अं, पहिलं प्रेम, माझी बायको पण व्हिडिओ बघणार आहे, पण पहिलं प्रेम वडा आहे.
वा,
छान असे ना गोल्डन ब्राऊन रंगाचे तळलेले वडे, मस्त वडा तळलेला आहे एकदम व्यवस्थित.
मुळात ना मला घरगुती स्टाईलचा वडापाव आवडतो. मग आपण बाहेर सुद्धा खातो नो डाऊट, पण आपण घरी वडापाव बनवतो ना त्याची टेस्ट वेगळी असते.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला अजून ही चटणी बघा ना, लसणाची चटणी आहे ना, ती कळते घरी बनवलेली, आणि ही तिखट वाली जी चटणी, ही टेस्ट कळते आपल्याला.
हा, मी चटणीकडेच बघत होतो आता. प्रॉपर लसणाची चटणी आहे. हा, हल्ली ठाण्यामध्ये ना एक प्रकार असतो की चटणी म्हणजे ना त्या चटणीमध्ये उरलेल्या वडापावचा किंवा तो जो भुगा असतो ना तो पण वाटून त्याच्यामध्ये घालतात आणि ती चटणी वाढीव केली जाते. ही तशी चटणी नाही, ही प्रॉपर लसणाची चटणी आहे.
हम्म.
मी पण ट्राय करतो, मी खूपच बोलतोय पण मी वडा नाही खाल्लाय तर वडा खाऊन बघतो.
हम्म. हम्म.
वा, नुसता टेस्ट करतो.
छान झाला तो.
मला अचानक का आठवलं माहिती आहे, आपल्याकडे ना असं साखरपुडे वगैरे असतात बघ बऱ्याच ठिकाणी, तेव्हा असं छान दोन वडे मिळतात मस्त.
हम्म.
बऱ्याचदा त्याच्याकडे पद्धत असते साखरपुड्यामध्ये वडा ठेवायचा, चटणी ठेवायची, चहा आणि कॉफी, that set.
चटणी,
याच्या पलीकडे काय नसतं. हे जेवण बिवण आता आता हल्ली हल्ली फॅड सुरू झाले, आधीच्या वेळेला असंच साखरपुडे असायचे.
बटाटे वडे. मला आठवतं आपल्या घरात जेवढे साखरपुडे झाले त्याला बटाटे वडे होते. म्हणजे आता रिसेंट रिसेंट श्रद्धाच्या ह्याला पण बटाटे वडे होता.
नाही, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ना आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे काय ना, खवय्ये भाऊ वगैरे सगळं ठीक आहे, खाण्याबद्दल आम्ही बोलतोय, पण आम्हाला चार पाच काका आहेत, पाच काका, एक आत्या आहे, आणि खूप आधी या सगळ्यांचा वडापावचा धंदा होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे हां त्यामुळे नाही चिरागनगरमध्ये, आणि वडापावची गाडी लागायची संध्याकाळी.
कॅसल
त्यामुळे वडापाव आणि वडा म्हटलं ना की आज पण आमच्याकडे असं असतं की वडा करायचा आहे तर बाबा कधीतरी मग पीठ मळणार, ते पीठ एकत्र करणार काहीतरी. मी पण चांगला करतो बटाटा वडा, आपण चांगलं जेवण बनवतो. हा, त्यामुळे ही महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही नुसतं खात नाही, आम्ही जेवण कसं बनवायचं हे पण जाणतो. त्यामुळे मीठ किती आहे म्हणजे हा तर परवाचीच गोष्ट आहे. परवा मी वालाचं बिरडं केलं होतं. म्हणजे आमच्याकडे सीकेपी लोकांकडे वालाचं बिरडं ही खासियत असते.
हो.
म्हणजे आमच्याकडे संकष्टी असेल काही असेल तरी वालाचं बिरडं लागतं. तर मी वालाचं बिरडं केलं होतं आणि फक्त ते उकळत होतं. यांनी वासावरनं मला सांगितलं की त्याच्यात मीठ कमी. याला म्हटलं अरे चाकून बघ नंतर सांग.
हो.
पण ते चाखल्यानंतर खरंच सगळ्यांनी सांगितलं की मीठ कमी. ही जी काय त्याला जे काही म्हणजे गेल्या जन्मी तो ज्या काही कुठल्या तरी जन्मात होता, वंशामध्ये होता, म्हणजे कुत्र्याच्या वगैरे नाही म्हणायचं मला, असं काय मला म्हणायचं नाही, पण तरी पण म्हणजे ते जे काही आहे ना, हा वासावरून ओळखतो की मीठ कमी आहे किंवा हे तिखट झालं आहे, की याच्याकडे आहे कॅपॅसिटी.
हम्म. हो. तो मला भाडीपामधला डायलॉग आठवला, तुमचं तर फक्त तोंडच नाही, तुमचं नाक पण एकदम कुत्र्यासारखं आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की
आता सध्या दिवाळीचे पदार्थ आम्हाला बरेच दिसतात, म्हणजे आमच्या मागे पण बघा.
हम्म.
सो काका आम्हाला ते बॉक्स दाखवा का तुम्ही जरा प्लीज. दिवाळीचे कॉर्पोरेट गिफ्टिंग वगैरे आपण जे करतो तर त्यांनी स्वतःहून असं कॉर्पोरेट गिफ्टिंगचे बॉक्सेस बनवले. म्हणजे घरी सुट्टे सुद्धा आहे, चिवडा, लाडू, चकली, कानोले वगैरे जे काय आपले दिवाळीचे सहा सात जे ठरलेले पदार्थ असतात, बेसन लाडू, रवा लाडू. सो हा एक त्यांचा बॉक्स आहे ज्याच्यामध्ये सात आयटम्स आहेत.
आपण काढूया बाहेर एक एक शंकरपाळी.
हा एक एक दाखवतो. शंकरपाळी आहे, शेव आहे, माझा सगळ्यात फेवरेट चिवडा आहे, त्यानंतर भाजणीची चकली आहे,
पॅकिंग पण खूप मस्त आहे. अनारस, करंजी
सुक्या नारळाची करंजी आहे, रवा लाडू आहे आणि बेसन लाडू. सो मला वाटतं एक दोन तीन चार पाच सहा हे जे सात आयटमचा हा एक बॉक्स आहे, याचं पॅकिंग सुद्धा खूप छान आहे. म्हणजे तुम्ही बघाल म्हणजे प्रेझेंटेबल आहे खूप. मला वाटतं ह्याची किंमत किती आहे?
पाचशे रुपयाला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट करून चारशे रुपये.
ओके, पाचशे रुपयाला, पाचशे रुपये कॉस्ट आहे याची.
अच्छा,
बरेच चांगले आयटम आहेत आणि खूप छान बनवले गेले, म्हणजे आम्ही चाकले, खूप चांगले आयटम आहेत. आणि आता सध्या ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट चालू आहे त्यांच्याकडे, त्यामुळे तुम्हाला हा बॉक्स चारशे रुपयाला मिळेल. सो तुम्ही कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी वापरू शकता किंवा आपण आपल्या घरी एकमेकांना जेव्हा पाठवतो, कारण की आता मला असं वाटतं की ह्या धावपळीच्या काळात खूप कमी लोक आता सगळं घरी बनवतात, म्हणजे एकदम ऑनेस्टली सांगतो.
बरोबर.
त्यामुळे जर तुम्हाला कोणाला पाठवायचं असेल तर तुम्ही पाठवू शकता.
बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला कोणतं तुमचं नातेवाईक कोणतरी फॉरेनला आहे, अब्रॉडला आहे, तुम्हाला आत्ता लगेच इमिजिएटली कुरिअर करायचं, तेव्हा कुठे जाऊन ते दिवाळीपर्यंत तिकडे पोहोचेल.
हम्म. बरोबर आहे.
तर मला असं वाटतं की this is one of the best option, कारण त्याचं पॅकिंग तसं आहे की ते खूप दिवस नीट राहील
पॅकिंग सुंदर.
हो,
आणि त्यांच्याकडे बॉक्सेस आता बऱ्यापैकी अवेलेबल आहेत. तर जर तुम्ही खरंच येणार असाल तर नक्की आत्ताच बुक करा. मी त्यांचा नंबर, तुमचा नंबर आम्ही यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देऊ, त्यांचा ॲड्रेसही देऊ.
हे ह्याच्यात
तुम्हाला जर वाटलं तुम्ही त्यांना डायरेक्ट संपर्क करा आणि त्यांच्याकडे तुम्ही हे दिवाळीचे बॉक्सेस ऑर्डर करू शकता.
मला वाटतं हम्म अच्छा, यात मोठी साईज सुद्धा.
त्याच्यामध्ये याच्यामध्ये अजून एक साईज आहे,
अरे वा, क्या बात.
यात मोठी साईज पण आहे,
हे बघा, हे एकदम असं प्रेझेंटेबल आहे. यात पण सेमच क्वांटिटी त्याची
यात पण सेम क्वांटिटी जास्त,
जास्त आहे,
जरा जास्त आहे. हे बघा, म्हणजे मगाशी चिवड्याचं पॅकेट तुम्ही तर हे बघितलं.
प्रॉडक्ट सेम आहे.
जास्त आहे.
सो एक बेसिक ओव्हरऑल तुम्हाला आयडिया येईल. ह्याची किंमत
याची नऊशे रुपये ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट केल्यावर
अच्छा ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट करून नऊशे रुपये याची किंमत आहे.
नऊशे
मला छान आहे सगळ्या, म्हणजे मला मला तर मुळात बॉक्स त्यांचं पॅकिंग वगैरे खूप आवडलंय, छान.
आतमध्ये आतमध्ये आतमध्ये
हां,
हे डिलिव्हरी करतात का? म्हणजे समजा बल्कमध्ये बॉक्सेस बुक केले तर तुम्ही डिलिव्हरी कराल?
तो डिलिव्हरी करू आपण लगेच कुठेही.
म्हणजे ही पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जर तुम्ही कॉर्पोरेट गिफ्टिंग किंवा आणखीन काही ऑप्शन बघत असाल आणि तुम्हाला जर बल्कमध्ये बॉक्सेस मागवायचे असेल तर ते तुम्हाला घरपोच डिलिव्हरी करू शकतात.
येस. आणि ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, स्विगी, झोमॅटो या सगळीवरती सुद्धा हे अवेलेबल आहे, तुम्हाला इथे दिसेल.
बेस्ट. पियुष बरोबर आहेत ना आमच्या खूप आठवणी. म्हणजे आम्ही लहानपणी आई बाबा दोघे कामाला जायचे आणि दिवाळीच्या आधी आजी काही शॉपिंग करायला, म्हणजे एक टिपिकल पद्धत असते की ठाण्याच्या मार्केटमध्ये जायचं आणि तिकडे काहीतरी ठक्कर म्हणून आजीचं एक ठरलेलं दुकान होतं असं अतिशय जुनं, आणि तिथून खसखस घ्यायची, तिथून मनुके घ्यायचे, त्या चारोळ्या तिथूनच घ्यायच्या, बेदाणे वगैरे, टिपिकल दुकान होतं.
हम्म.
आजी तिकडे घेऊन जायची आणि तिथे मग आम्ही एक ठाण्यातलं जुनं हॉटेल आहे कुटीरोद्योग, कधी वेळ मिळेल तर आपण तिकडेही जाऊ, आणि आजी आम्हाला तिकडे घेऊन जायची.
हम्म.
मग तिथे आम्ही पियुष आणि मग बटाटे वडे, हा साबुदाण्याचा साबुदाणा वडा किंवा साबुदाण्याची खिचडी मला अजून आठवते, हा मागवायचा.
साबुदाणा वडा. <laughs>
आणि छान आम्ही तिघ जण बसून तिकडे आम्ही गप्पा मारत, आजी मी, आणि मग आजी काहीतरी आम्हाला बाजूला कोपिनेश्वराच्या गोष्टी सांगायची.
हो.
कोपिनेश्वराचं मंदिर आहे बाजूला आणि तिथे आम्ही नेहमी एक प्रश्न हमखास विचारायचो की आजी हा नंदी, मग आजी सांगायची की हा नंदी आहे ना, हा कणाकणाने वाढत जातो आणि हा काही उभा राहणार आहे की वाढणार आहे, आणि असं झालं की जगबुडी होणार आहे. त्यामुळे तो किस्सा ऐकून आम्ही त्याच्याबरोबर पियुष प्यायचो गोड गोड, आणि ते कमाल होते दिवस.
हो
त्यामुळे मला असं वाटतं की पियुष आहे ना आज पण आमच्यासाठी खूप सेंटी विषय आहे.
हो खूपच. आमचं सेंटी असलेलं पियुष आणि सगळ्यांच्या आवडीचे असलेले मोदक आलेले आहेत. मला ह्यात सही आहे, म्हणजे तुपासाठी पण एक असं छोटंसं हे दिलेलं आहे, पॅकिंग दिलेलं आहे. सो मस्त आहे. मोदकाची साईज सुद्धा खूप छान आहे, म्हणजे तुम्ही खाऊ शकता असं. आणि आपलं जे रिच्युअल असतं मोदक आणि मग त्यात नंतर तूप घालणे परंपरा आहे आपली.
मला पियुषमध्ये पण मला खाली वेलची, जायफळ सगळं दिसतंय असा, आणि वरती ॲज युजल केशर वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे मस्त. तू मोदक ट्राय कर, मी पियुष ट्राय करतो.
मी मोदकच सगळा ट्राय करणार आहे अशा प्रकारे.
वा,
ॲक्च्युली मोदक अख्खा खायचा असतो, पण खूप गरम आहे, त्यामुळे अख्खं खाणं शक्य होत नाही आहे. वा, मोदकात दोन गोष्टी, एक तर चुई आणि वरचं आवरण. त्यात जर तुम्ही परफेक्ट जमवलं ना, जमला तुमचा मोदक.
संसारच जमला.
हा हा जावा. आपण आता बिल मागवूया दरवेळेप्रमाणे आणि काय साधारण कॉस्टिंग जाते हे तुम्हाला आम्ही कळवू. आपल्याकडे बिल आलेलं आहे. आपण जे जे काय आयटम मागवले मी तुम्हाला सांगतो. कोथिंबीर वडी wrap मागवलेला, जी एस टी ॲड करून ऐंशी रुपये रेट आहे. एक साब एक प्लेट साबुदाणा वडा होता शहात्तर रुपये. उकडीचे मोदक एक प्लेटमध्ये, त्यामध्ये दोन मोदक होते, ते पण सेवन्टी सिक्स रुपीज. आणि एक प्रीमियम मील आपण सांगितलं तो जी एस टी ॲड करून दोनशे अडतीस रुपये, पण <clears throat> sufficient असा होता आणि मुळात चांगला होता. एक प्लेट बटाटा vada G S T add करून सत्तावन्न रुपये आणि पियुष एकसष्ट रुपये. सो ओव्हरऑल सहाशे वीस रुपये बिल हे आम्ही एवढे सगळे आयटम्स मागवल्यानंतर झालेलं आहे. युजली आपण एवढं खात नाही जेव्हा दोनच माणसं येतो तेव्हा.
बरोबर
सो मला वाटतं तीनशे रुपये वगैरे तुमचं दोन जणांचं बिल होऊ शकतं. तुम्ही जर दोन रॅपच खाल्ले तर तुमचं बिल साधारण एकशे साठ रुपये वगैरे होईल.
बरोबर बरोबर.
पण हे बाकीच्या गोष्टी तुम्ही ट्राय करू शकता. ओके,
हॉटेलच्या लोकेशन बद्दल सांगतो पुन्हा एकदा. सप्रे फूड्स हे shop number forty four, Samreen Heights Heritage, Samreen Heritage म्हणून बिल्डिंग आहे, त्याच्या ग्राउंड फ्लोअरला चंदनवाडी पाच पखाडी, म्हणजे मगाशी आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की टी एम सी ठाणे महानगरपालिकेपासून हे जवळ आहे.
heritage
समोर रायगड आळी आहे आणि चंदनवाडीची शिवसेनेची शाखा आहे, त्याच्या समोरच हे सप्रे फूड्स तुम्हाला दिसेल.
एक्झॅक्ट.
ठाण्यात पश्चिमेला हे आहे.
जसं आम्ही सांगितलं की इकडचे wrap खूप फेमस आहे. दिवाळीचा फराळ बॉक्सेस त्यांचे आता अवेलेबल आहेत. मील मागवू शकता तुम्ही, ऑर्डर करू शकता, पार्सल मागवू शकता. बल्कमध्ये दिवाळीचे फराळ तुम्ही घरपोच तुम्हाला मिळेल याची ते गॅरंटी घेत आहेत. आणि मला असं वाटतं की कॉस्ट एकदम इफेक्टिव्ह आहे, तर डेफिनेटली नक्की या आणि व्हिजिट करा.
हो, खूप इफेक्ट.
आणि नक्की जर आलात तर तुम्ही कॅज्युअल छापाच्या खवय्ये भाऊंचा व्हिडिओ बघून आलाय हे ते सांगायला विसरू नका. मला माहिती आहे तुम्ही नक्की सांगाल, कारण ह्याच्या आधीच्या हॉटेल्समध्ये पण तुम्ही ते सांगितलंय, तर नक्की सांगा.
सांगितलं.
इंस्टाग्राम अकाउंट आपला आहेच कॅज्युअल छापा, तर त्यालाही लाईक करा, त्याच्यावर आपले रील्स येत आहेत. यूट्यूबच्या व्हिडिओला अजून Subscribe केलं नसेल आणि जर bell icon दाबलं नसेल ना, तर आमचे जे काही नवीन व्हिडिओ ते तुम्हाला कळणार नाही, तर तो bell icon दाबायला विसरू नका.
हो,
कमेंट करा आणि जर तुम्हाला असं वाटलं की ठाण्यातलं हे हॉटेल पण खूप छान आहे, तुम्ही हे ट्राय करा ना, तर तुम्ही सांगा की कमेंटमध्ये, आम्हाला आवडेल आणि आम्ही पुढच्या वेळेला ते हॉटेल नक्की कव्हर करायचा प्रयत्न करू.
येस,
ह्या वेळेपासून ना एक नवीन छोटंसं गिफ्ट आमच्याकडे आहे, हर्षद त्याबद्दल सांगेल.
हो. प्रीमियम हार्वेस्ट हे आमचे सध्या स्पॉन्सर्स आहेत या व्हिडिओपासून पुढच्या काही पाच व्हिडिओचे. सो त्यांचं स्वतःचं ऑथेंटिक हळद आणि गूळ जे त्यांचं साताऱ्याला त्यांचं वेअरहाऊस आहे तिथे ते बनवतात. सो त्यांनी सांगितलं की तुम्ही फूड रिलेटेडच जर ब्लॉग करत आहात तर मग आमचं गूळ आणि हळद प्रमोट करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो ते गिफ्ट मी आम्ही हॉटेलचे जे ओनर असणार आहेत त्यांना देणार आहोत. हे त्यांचं खूप छान असं पॅकिंग आहे आणि हो, हळद आहे आणि गुळाचा डब्बा आहे.
यात हळद आहे आणि गूळ आहे. ऑर्गॅनिक वेनी बनवलेली हळद आणि ऑर्गॅनिक वेनी बनवलेला गूळ ही त्यांची खासियत आहे.
हो, सोनाली जाधव या प्रीमियम हार्वेस्ट कंपनीच्या फाउंडर आहेत. सो त्याचे डिटेल्स सुद्धा आम्ही तुम्हाला शेवटला या व्हिडिओचा शेअर करू. म्हणजे तुम्हाला सुद्धा जर हळद आणि गूळ ऑर्गॅनिक जर हवा असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं मागवू शकता.